अहो, ट्रॅक्टर आलं.
अरे बाबा, मी टेम्पो वाल्याला सांगितलं, टेम्पो वाल्याला.
अहो, टेम्पो का ट्रॅक्टर आवाज येतोय. ते दगड सांगेल ना तुम्ही, आले वाटतं गाडी.
हा आला.
अहो, इकून आली, इकून इकडून जा तुम्ही, जा ना पुढं.
अरे तू वही ना पुढं, मला कशाला ते सांग ना तिथून.
अहो, बाय माणसाला पाठवीत असतात का गडी माणसाने पुढं जा म्हणे तू आहे का?
अरे काय राव, तुम्हाला सोपे सोपे काम जमत नाही. ते काय नेटाचं काम आहे का? तुला दगड आणायची आहेत का वाहून?
अहो, तिथं पाईप आहे फुटन तो, पळा लवकर.
अगं तो
हेच अवघड आहे यांचं वाला, मला पुढं पाठवीत.
अरे मा काय, अहो एक दगड राहिला, एक दगड राहिला त्याच्यात. अरे एक दगड, पण त्या एका दगडामुळे किती हे झालं. मला ते बाबाला माहिती नाही. मी टेम्पो मध्ये बसली, एखादी म्हणती अहो थांबा, त्याने गेला असता कोणत्या लांब गावाला त्या टेम्पोत बसून, माझ्याकडे होते का पैसे?
अहो, एका दगडासाठी पण कोणी डंपर मध्ये चढत का?
एका दगडा करता म्हणती ते फुकट आलंय का? इथं घाम गाळला घाम.
हा तुम्ही ना.
मग
अगं बाय बाय बाय, पण खरंच होय हो, दगड तर एकच नंबर आला हो. हा बाबा बाबा, होय हे पहा ना हो, काय भारी काळा पाषाण दगड आहे आणि टोकदार बी आहे, है की नाही?
हा मग घाल बाया डोक्यात टोकदारे.
डोक्यात का माणूस सांगत हो चांगला आहे दगड म्हणे, घाल माझ्या डोक्यात.
तुला तोच बरा दिसला, बाकीचे काय काय दगड नाही मग काय बर्फीचे तुकडे आहेत का बाकीचे?
अहो तेच म्हणतो ते.